नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललोय रानामध्ये करवंद आणण्यासाठी. तर चला मग. इथं करवंदीच्या रानामध्ये आलोय. एक करवंद अजून काही काही पिकलेले नाही, काही कच्चे आहेत, पाहू शकता. हे करवंद अजून पिकले नाही काही. पहा, हे करवंद. Dogarchi Kali maina वर्षातून एकदाच भेटते. जास्तीत जास्त <clears throat> 15 ते 20 दिवस आपल्याला ती भेटेल खाण्यासाठी. तर आपण थोडेफार घरी घेऊन जाऊ. त्यासाठी आपल्याला आता घरी नेण्यासाठी कशात तरी शोधावं लागेल काहीतरी. आपण करवंद आहे पूर्ण पिकलेले. घरी नेण्यासाठी काय घेऊ, भेटला आपल्याला पान घेऊ चांद्याचा. हा चांद्याचा पान घेऊ, त्याला डोमा करू, डोमा करू त्याला. घाण असेल असं डोमा करायचा, जेणेकरून करवंद याच्यात आपल्याला ठेवता येते. पाहू शकता, एकच नंबर. गवताची काडी, अशी पण काडी घ्यायची थोडंसं, त्यामध्ये टोचायचं.
दोन तीन काड्या टोचल्या का झाला आपला डोमा. त्याच्यामध्ये आपण karvand ठेवायला ओके. हा पाहू शकता, मस्त आहे ना, एकच नंबर. सुरुवातीला खाऊन बघू, नाहीतर कसं आहे त्याच्यामध्ये तीन प्रकार आहेत, आंबट, गोड, कडू. बिया असेल तर बिया टाकून द्यायचे, बिया राहतातच त्याच्यात. गोड आहे एकदम. आता आपण हे जमा करू त्याच्यामध्ये.